मिरज रेल्वे स्थानकातून 23 तोळे सोन्याचे दागिने लंपास करून 5 अनोळखी तरुण पसार. महिला प्रवाशाची लूट झाल्याने खळबळ. मिरज लोहमार्ग पोलिसात गुन्हा दाखल. मिरज रेल्वे स्थानकातून प्रवास करणाऱ्या महिलेच्या बॅगेतील 23 तोळे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याने खळबळ उडाली आहे. गांधीधाम बेंगलोर एक्सप्रेस कोच A1 मधून प्रवास करत असलेल्या प्रवासी रेखा मनोजकुमार मालपाणी, राहणार सुरत, यांच्या ट्रॉली स्वरूपाच्या प्रवासी बॅगेतील तब्बल 23 तोळे सोन्याचा ऐवज अनोळखी 5 इसमांनी संगनमत करून लंपास केल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी मिरज रेल्वे पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झालेला आहे. मालपाणी या त्यांच्या मुलगी आणि बहिणीसह सुरतवरून मिरजकडे गांधीधाम बेंगलोर एक्सप्रेसने 26 नोव्हेंबर 2025 रोजी प्रवास करत होत्या. सायंकाळी सुमारे 7 वाजता गाडी मिरज स्थानकावर आल्यानंतर त्यांनी ट्रॉली बॅगा कोचच्या दरवाजाजवळ आणून ठेवल्या. त्यावेळी आणखीन एक बॅग मागे राहिल्याने त्या आणण्यासाठी परत गेल्या. दरम्यान 5 अनोळखी तरुण दरवाजाजवळ गर्दी करून उभे होते. फिर्यादींच्या बॅगेजवळ थांबून मार्ग अडवला. स्टेशनवर आल्यावर हे तरुण दुसऱ्या बाजूला उतरून जलद गतीने पसार झाले. सौ मालपाणी या बॅगेकडे आल्यानंतर ट्रॉली बॅग खाली पडलेली दिसली. संशय आल्याने त्यांनी त्वरित बॅग उघडून बघितली असता प्लास्टिकच्या बॉक्समध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने गायब असल्याचे लक्षात आले. या बॉक्समध्ये 2 मोठे नेकलेस, कर्णफुले, हातातील कडे, डायमंड सेट, अंगठ्या, चैन असा मिळून सुमारे 23 तोळे सोन्याचा ऐवज होता. पोलिसांनी जुन्या बाजारभावानुसार त्याची किंमत सुमारे 8 लाख एवढी केली आहे. मात्र सध्याच्या बाजारभावानुसार या सोन्याची किंमत 25 लाख रुपयांहून अधिक असल्याचे समजत आहे. या घटनेनंतर रेल्वे प्रवासी वर्गात खळबळ उडाली असून रेल्वे सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली गोरड या करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.